दिवाळीपूर्वी लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये खात्यावर आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाचा हप्ता दर महिन्याला दिला जातो. आतापर्यंत ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये हे महिलांना मिळाले आहेत. आता प्रतीक्षा आहे ती सप्टेंबर महिन्याची. सप्टेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार का, का दोन्ही हप्ते एकदम मिळणार? होय, आता सप्टेंबर महिन्याचे जे पैसे आहेत पंधराशे रुपये अठ्ठावीस ते तीस तारखेला येणे अपेक्षित होते, पण तसे झाले नाही. आज चार तारीख आहे, म्हणजे आता सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे यावर्षी दिवाळी वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी होणार आहे. तर दिवाळीपूर्वी लाडक्या बहिणींना या ठिकाणी सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, सप्टेंबरचे पंधराशे रुपये आणि ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे रुपये असे दिवाळीपूर्वी तीन हजार रुपये महिलांच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, आता लाडक्या बहिणींची जी तारीख आहे ही तारीख ही निघून गेलेली आहे सप्टेंबर महिन्याची. आज या ठिकाणी चार ऑक्टोबर आहे, म्हणजे आता दिवाळी जी आहे ही वीस ऑक्टोबरपासून चालू होणार आहे. तर वीस ऑक्टोबरच्या आधी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पंधराशे पंधराशे तीन हजार रुपये येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी अधिकृत माहिती या ठिकाणी देण्यात आलेली नाही. जशी अधिकृत माहिती देण्यात येतील तसं आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today Marathi Raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.